Welcome to Rashmi's Rasoi. यावर्षी उन्हाळ्यात लग्नाच्या गडबडीत मी बटाट्याचा किस करायचा विसरूनच गेली, पण आता उपवास चालू झालेत आणि नवरात्रीसाठी मी नॉर्मली घरात बनवलेलेच उपवासाचे पदार्थ खात असते, त्यामुळे ठरवले चला लाल बटाटे वापरून इन्स्टंट असा आपण हा उपवासाचा batata Chiwda बनवणार आहोत. ते पण हे बघा असा क्रिस्पी. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. उपवासाचा batata Chiwda बनवण्यासाठी आपण ही अर्धा किलो ही लाल बटाटी मिळतात बाजारात, ही घेतली आहेत. आपल्या नॉर्मल बटाट्यांपेक्षा ही वेगळी बटाटी असतात. नंतर फोडणीसाठी आपण हा कढीपत्ता, थोडंसं जिरं आणि आवडीप्रमाणे 2 हिरव्या मिरच्या यूज करणार आहोत. नंतर चिवड्यासाठी आपण ही थोडीशी पिठी साखर घेतली, आवडीप्रमाणे काजूचे काप, खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, मनुके, बदाम आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. उपवासाचा batata Chiwda बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बटाट्याचा हा किस पाडून घ्यायचा आहे आणि मी हा परातीत पाणी देखील घेतलाय, म्हणजे ह्याच्यातच आपण किस पाडणार आहोत, म्हणजे हे बटाटं काळं होणार नाही. सर्वात आधी ह्या बटाट्याचा आपण साल काढून घेऊया. हे बघा पूर्णपणे या बटाट्याचं आपण साल काढून घेतलंय. आता ह्याला आपण खिसून घेणार आहोत. मुद्दाम मी एक एकच बटाट खिसून म्हणजे साल काढून घेते. हा बटाट असा उभा पकडायचा आहे आणि हे बघा आपली ही खोबरं खिसायची खिसणी आहे ना, हीच खिसणी मी घेतली आहे. आता ह्याला हे बघा असं स्लिपिंगमध्ये पकडायचं, म्हणजे चांगला लांब किस पडतो आणि हात असा पुढेपर्यंत न्यायचा, पुन्हा तो मागे घ्यायचा आहे. हे बघा किती सुंदर असा लांब लचक याचा किस पडतो. आता हे तिन्ही बटाटे मी असेच खिसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडा थोडा करून तिन्ही बटाट्यांचा आपण हा किस व्यवस्थित काढून घेतला आहे. आता हा बटाट आपण वाळवणार नाही आहोत, म्हणून हा बटाट व्यवस्थित एक 3 ते 4 पाण्यात तरी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आणखीन एका बोलमध्ये देखील मी पाणी घेतलंय. आता हा बटाट चोळून चोळून व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे, पूर्ण म्हणजे याचं स्टार्च निघायला हवं. आणि हा असा दाबून घेतलेला किस आपण ह्या पाण्यात घालणार आहोत.
तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र असा हा बटाट्याचा किस निघालाय. आता अशाच पद्धतीने एक 3 ते 4 पाण्यात तरी मी हा पूर्णपणे किस धुवून घेते. हे बघा, पूर्ण किस आपण हा स्वच्छ 3 ते 4 पाण्यात आणि नळाखाली पकडून असा धुवून घेतलाय आणि हा व्यवस्थित ना असा दाबून दाबून निथळून घ्यायचा आहे. म्हणून मी हा बोल ठेवलाय आणि ह्या टोपलीत काढून घेतलाय, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आता हा आपल्याला वाळवायची गरज नाही, आपण इथे एक नॅपकिन अंथरणार आहोत. नंतर हा नॅपकिन अंथरला का हा किस व्यवस्थित असा थोडा दाबून घ्यायचा आणि ह्याच्यावर ना असा पसरवून ठेवायचा, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते ह्या नॅपकिनवर जाईल. या किसाला आपल्याला पंख्याखाली देखील ठेवायची गरज नाही, फक्त पूर्णपणे ह्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा किस आपण ह्या नॅपकिनवर ठेवला. आता हा दुसरा नॅपकिन एक घेते मी. हा नॅपकिन ह्याच्यावर ठेवून असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते त्याला ऑब्झर्व होईल. व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी आपलं नाहीसं व्हायला हवं. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. हा किस व्यवस्थित मी ह्या नॅपकिननी पुसून घेते, म्हणजे अगदी कोरडा होऊन जाईल तो, म्हणजे तळायला आपल्याला अगदी सोपा पडेल. हे बघा, पूर्णपणे ह्याचं पाणी मी काढून टाकलंय. आता हा किस मी दुसऱ्या नॅपकिनवर ट्रान्सफर करते, म्हणजे थोडाही हा ओला राहणार नाही म्हणून. ह्याच्यावर आपण असा हा पसरून ठेवायचा आहे आणि लगेचच आता हा किस आपण फ्राय करायला घेणार आहोत. हे बघा, तेल पण आपलं छान गरम झालंय. आता हा किस आपण आहे जो अगदी नॅपकिननी ड्राय करून घेतलाय, हा तेलावर सोडणार आहे. फक्त लांबना थोडा सोडायचा आहे आणि कधीच कढई भरून तेल घ्यायचं नाही, अर्धी कढई तरी तेल घ्यायचंय आपल्याला, कारण का तुम्ही बघितलंच असेल हा किस तेलात घालताना तो थोडा वरती येतो. आणि कंटिन्यू ह्याला स्टर करायचंय. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय, तरच हा छान कुरकुरीत बनतो.
तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटातच हा किस व्यवस्थित तळला गेलाय आणि तुम्हाला ते कसं कळेल, अगदी बुडबुडे हे बघा थोडेही बुडबुडे येत नाहीत. आता गॅसची फ्लेम आपण हाय करायची आहे, कारण का मी नेहमीच सांगते कोणताही तळणीचा पदार्थ आपण जरी लो फ्लेमवर फ्राय केला तरी त्याला तेलातनं काढताना हाय फ्लेमवरनच काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो कमी तेलकट बनतो. आता ह्या स्टेनरमध्ये मी हा पूर्ण किस काढून घेते. हे बघा अगदी पांढरा शुभ्र असा आपला हा किस तयार झालाय. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, म्हणून मी मुद्दाम ही मोठ्या जाळीची स्टेनर घेतली आहे. आता हा किस मी या चाळणीत काढून ठेवते, म्हणजे जे पण काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आणि पुन्हा आपण इथे हा किस घालणार आहोत. लक्षात ठेवा, किस घालताना थोडा थोडा करून घालायचंय, नाहीतर सर्व तेल वरती येते. तुम्ही बघू शकता अगदी 10 मिनिटातच हा थोडा थोडा करून आपला पूर्ण बटाट्याचा किस फ्राय करून झालाय आणि किती पांढरा शुभ्र दिसतोय. हे बघा, काढतानाच तुम्हाला कळेल. आणखीन एक टीप देते, हे फ्राय करताना आपल्याला अगदी हलकेपणा जाणवतो किंवा कढईत आवाज येतो, मग आपल्याला कळतं, पण ह्याचे बुडबुडे कमी झाल्यावर देखील कळतं का हा किस आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता ह्याचं तेल पण आपण पूर्ण असं निथळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लो करून घेते आणि हा किस आपण ह्या चाळणीत काढून घेऊया. हा बघा किती सुंदर आणि झटपट असा बाजारासारखाच हा किस तयार झाला आणि तुम्ही बघू शकता, हे बघा फ्राय केल्याबरोबरच तुम्हाला कळेल का अगदी व्यवस्थित हा किस आपला कुरकुरीत झालाय. आता हा किस गार करण्याकरता मी बाजूला ठेवते. आता ह्या आपण फोडणीसाठी ज्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेल्या ह्या स्टेनरमध्ये मी घेतल्यात आणि हे बघा ह्या अशा आपल्याला तेलातनं काढून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. व्यवस्थित ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घ्यायचंय, म्हणजे आपला चिवडा नरम पडणार नाही. कारण का जर तुम्ही मिरची अर्धवट तळून घेतली तर त्याचा ओलसरपणा आपल्या चिवड्यामध्ये राहील आणि मग जास्त दिवस आपला हा बटाटी चिवडा टिकणार नाही.
हे बघा, मिरचीचा पूर्ण कलर चेंज झालाय. आता व्यवस्थित ह्याला निथळून पुन्हा ह्या स्टेनरमध्ये काढून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. नंतर ह्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे देखील असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे. आता तुम्ही बघू शकता हे शेंगदाण्याला थोडंसं कट आल्यासारखं किंवा साल अगदी थोडंसं बाजूला झाल्यासारखं दिसलं म्हणजे आपण हे शेंगदाणे व्यवस्थित तळून घेतलेत. आता हे शेंगदाणे देखील या कढीपत्त्यासोबतच आपण एका स्टेनरमध्ये बाजूला ठेवूया. आता आपण ह्याच्यामध्ये बदाम घेणार आहोत. बदाम, काजू टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तरच तुम्ही यूज करू शकता. हे बघा, लगेचच काजू आणि बदामाचा कलर बदलला गेलाय. आता हे देखील मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आता गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लोवर ठेवायची आहे आणि हे खोबऱ्याचे जे काप आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे खोबरं जर डायरेक्ट तुम्ही हाय फ्लेमवर तेलात टाकलं तर ते लगेच काळं पडेल. आपल्याला खोबरं हे क्रिस्पी पण हवंय आणि जास्त त्याचा कलर देखील बदलायला नको. हे बघा, अगदी अर्ध्या मिनिटातच खोबरं व्यवस्थित फ्राय करून झालंय. हे देखील आपण या स्टेनरवरच काढून घेणार आहोत. आता हे जे मनुके घेतले ते देखील आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना थोडे तेलात ठेवायचे, थोडे वर काढायचे असं करायचं, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतात आणि एकदम काळे पडत नाहीत. मनुके असे फुलले म्हणजे ते व्यवस्थित फ्राय झालेत. हे देखील मी आता एका स्टेनरमध्ये काढून घेते. सर्वात लास्ट आता आपण जिरं फ्राय करून घेणार आहोत. जिरं फ्राय करण्यासाठी मी ही चहाची गाळणी घेतली आहे, कारण का आपल्या त्या स्टेनरमधनं जिरं खाली पडेल म्हणून. आणि हे बघा, असं हे फ्राय करून घ्यायचंय. हे बघा, जिरं पण आपलं व्यवस्थित हे तळून झालंय. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपले गार झाले काच आपण हा चिवडा एकत्र करून तयार करणार आहोत. एक 4 ते 5 मिनिटं झालेत. हे बघा, आपला किस देखील अगदी व्यवस्थित गार झालाय आणि हे आपण ड्रायफ्रुट्स जे फ्राय केलेले ते देखील गार झाले आहेत. आता ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स आपण एका ताटात काढून घेणार आहोत.
हा एक ताट घेते मी, ह्याच्यामध्ये हा किस आपण काढून घेऊया. हे बघा, आवाजावरनच तुम्हाला कळेल किती कुरकुरीत आणि छानसा आपला हा पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रुट्स, मिरची वगैरे सर्व ॲड करणार आहोत. मी मुद्दामच हे ड्रायफ्रुट्स स्ट्रेनरमधनं काढून ह्या टिश्यू पेपरवर ठेवलेले, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते ह्याला निघून जाईल आणि आपला चिवडा जास्त तेलकट होणार नाही. आता या स्टेजला आपण ह्याच्यावर थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं आहे. लक्षात ठेवा, ह्या बटाटी चिवड्याला अगदी थोडंसंच मीठ स्प्रिंकल करायचं आहे, कारण का अगदी हा हलका असतो, नाहीतर मग मीठ जास्त होतं. आपल्या नेहमी प्रमाणापेक्षा थोडं कमी मीठच स्प्रिंकल करायचं आहे. नंतर ही पिठी साखर घेतली, आपली नॉर्मल साखरच आहे, मी मिक्सरला लावून घेतली आहे, चमचाभर आपण घेतली आहे. असं या स्टेनरनी आपण ह्याला पसरवून घ्यायची आहे, म्हणजे थोड्याही हे बघा गुठळ्या राहत नाहीत. मीठ आणि साखर ॲड केल्यानंतर हा चिवडा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी बाजारासारखाच हा चिवडा आपला तयार झालाय. म्हणजे तुम्ही जर कोणाला अगोदर सांगितलं नाहीत का घरीच बनवलाय तर कोणालाच खरं वाटणार नाही का हा चिवडा तुम्ही घरी बनवलाय असं. सुंदर आणि टेस्टी असा हा आपला उपवासाचा बटाटी चिवडा रेडी झालाय. आता हा रेडी झालेला चिवडा आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघितलंच असेल का आपण बटाटीचा किस उन्हाळ्यात तयार न करता देखील झटपट असा आपला हा उपवासाचा बटाटी चिवडा आपण तयार करून घेतलाय. तुम्हाला पण जर ही लाल बटाटी बाजारात अवेलेबल झाली तर नक्की तुम्ही पण या नवरात्रात माझ्या पद्धतीने हा बटाटीचा चिवडा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा अगदी दुकानासारखा बटाटी चिवडा कसा झालाय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या बटाटी चिवड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.